पंधरा सौ रुपये, पंधरा सौ भाडे, पंधरा सौ रुपये, पंधरा सौ रुपये, पंधरा सौ, पंधरा सौ, पंधराशे रुपये, पंधरा सौ रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधरा सौ रुपये लिखो.
तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, सर्व शेतकऱ्यांना आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. पंधराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, बघूया भाव.
साडे सतरा, साडे सतरा, अठरा, अठरा सौ रुपये, साडे अठरा सौ रुपये, साडे अठरा, एकोणीस, एकोणीस, दो हजार रुपये, दोन हजार, दोन हजार, दोन हजार रुपये, दो हजार, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला सोलापूर कांदा बाजार भाव हे जरा चांगले दिसून आलेले आहेत. दोन हजार रुपयेपर्यंत असा मार्केट आपल्याला दिसून आलेला आहे. तसा कांदा पण आहे. सर्व शेतकऱ्यांनी व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. सर्व कांद्याला बाजारभाव नाही आहे. कांदा बघून, क्वालिटी बघून, कांदा वाळलेला आहे का, साईज बघून असं कांदा बाजारभाव आहे. दोन हजार रुपये प्रति क्विंटल असा कांदा हा गेलेला आहे. संजय पाटील यांच्या लिलावामध्ये आता हा लिलाव झालेला आहे.
धन्यवाद. चला शिखर.
तर व्हिडिओला लाईक करून घ्या. कांदा व्यवस्थित दिसतोय का बघा, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा मला, कमेंट करा. दोन हजार रुपयेपर्यंत हा कांदा गेलेला आहे आणि याच्या बाजूचा जो वक्कल आहे चौदाशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. कांदा एकदम वाळलेला आहे, मस्त याची साठवणूक छान केलेला आहे. बघू शकता तुम्ही कांदा किती वाळलेला आहे.
जरा माल हलका आहे.
हा, तरी पण दोन हजार गेले.
जरा आज ती क्वालिटी आज नाही आज उद्या माझ्या.
हा,
विनायक मोपर यांचा एकवीस रुपये गेला असं म्हणा.
प्रथमेश नमस्कार.
विनायक मोपर
समोर लाईव्ह आहे ते. गेला कशाला म्हणायचं, कोणाचा गेला? गेलाय का?
गेला की आता
होय, कुठे गेलाय? कोणता कांदा? दोन हजार ने गेलाय. कोणता गेलाय? एकवीसशे ने गेलाय का? दोन हजार गेलाय. तर शेतकरी भेटलेले आहेत, त्यांचा दोन हजार रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला होता आता संजय पाटील यांच्या लिलावामध्ये. आज आवक काय आहे माझ्याकडे अजून अपडेट आलेलं नाही आहे, तर कृपया तुम्हाला विनंती आहे, काय आवक असेल तर तुम्ही सांगू शकता. मला माहीत नाही आहे अजून काय आवक आहे.
तर लिलावाला सुरुवात होऊन अ, जवळपास दहा मिनटं झालेले आहेत. बघूया इकडं बाजूला जाऊन बघूया काय बाजारभाव जातो इकडचा. आज आपण चार पाच अ, आडत व्यापाऱ्यांचा बाजारभाव आपल्याला बघायचा आहे. सव्वा तेराशे रुपये असं काहीतरी आवाज येतोय.
सव्वा तेरा, सव्वा तेरा, क्वालिटी माल सव्वा तेरा, सव्वा तेरा, सव्वा तेराशे रुपये I am D.
नऊशे
सव्वा तेरा, हा दोनशे, अडीचशे, तीनशे.
सव्वा तेराशे रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. तर अ, कांदा हा सरासरी दिसतोय मला. पुढं गोलटी कांदा आहे,
पाचशे, सव्वा पाच,
पाचशे रुपये जातोय गोलटा गोलटी कांदा आहे. बघूया.
सव्वा पाच, साडेपाच, पावणे छे, छे सौ, सव्वा छे, सव्वा छे, सव्वा छे, सव्वा छे, साडे छे, साडे छे सौ रुपये चिन्ह.
तर बघू शकता तुम्ही लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. साडेसहाशे रुपये तो बाजूचा कांदा गेलेला आहे आणि त्याच्या बाजूचा सव्वा तेराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. तर दोन्ही कांदे मी तुम्हाला अ, जवळ घेऊन दाखवतो.
ಇದು ಒಂಬತ್ನೂರು, ಹದಿನೂರ ಇಪ್ಪತ್ತೈದು, ಆರುನೂರು.
तर बघू शकता तुम्ही हा जो कांदा आहे एकदम साईज व्यवस्थित आहे. कोणता पण कांदा याच्यामध्ये लहान मोठा नाही आहे. सर्व कांदे बघा की तुम्ही ऑब्झर्व करा, तुम्ही माझ्यापेक्षा जास्त कांदे बघितलेले आहेत. अ, तर कांद्याची जी साईज आहे सगळे कांदे सेम आहेत. सहाशे रुपये असं प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. गोलटा गोलटी कांदा आहे हा, म्हणजे साईजने लहान आहे आणि याच्या बाजूचा जो वक्कल आहे तो तेराशे पंचवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे, सव्वा तेराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का मला कमेंट करत चला आणि व्हिडिओला लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब पण करून घ्या. दररोज आपण लाईव्ह व्हिडिओ दाखवत असतो. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. मागाशी आपण संजय पाटील यांच्या लिलावामध्ये दोन हजार रुपयेपर्यंत गेलेला कांदा बघितलेला आहोत. आता माझ्या हातामध्ये जे आहे ते सव्वा तेराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि हा बाजूचा जो लहान कांदा आहे तो सहाशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. ओके, बरं तेवीस जणांनीच लाईक केलेला आहे असं का बॉस? लाईक करून घ्या, सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. लाईक केलेलं नाही, वीस पंचवीस लाईक केला फक्त. कदम यांच्या लिलावाकडे आपण जात आहोत, बघूया कदम यांच्या लिलावात काय बाजारभाव अ, जातोय.
ओके, फकडी कांदा आहे, लक्ष द्या. फकडी कांदा कसा जातोय बघूया. दोनशे, तीनशे, चारशे काय जातोय बघूया. कदम यांच्या लिलावामध्ये आपण आहोत. लाल कलरच्या लाल कलरच्या पिशवीमध्ये फकडी कांदा आहे. ओके, अडीचशे पासून तीनशे रुपयेपर्यंत गेलेला आहे फकडी कांदा, जे लाल कलरच्या पिशवीमध्ये आहे. किती चार ते पाच पिशवी आहेत. तीनशे रुपये प्रति क्विंटल फकडी कांदा गेलेला आहे. काल परवा मला कमेंट आलं होतं की काय भाग दोन भाग असलेला फकडी कांदा, तुमच्या इकडे त्या कांद्याला काय म्हणतात मला जरा कमेंट करून सांगा. तर बघूया इकडचा बाजारभाव. आता आपण कदम यांचा बघितलेला आहोत. सव्वा बाराशे रुपये कांदा जातोय, सरासरी कांदा आहे. त्याच्या बाजूचा कांदा त्याच्यापेक्षा मोठा आहे. इथं लिलाव होणार आहे आता. त्याच्या बाजूचा कांदा साडेबाराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आवाज आलाय का बघा. आता हा त्याच्यापेक्षा मोठा आहे. अंदाज कमेंट करा कुठंपर्यंत जाईल.
बारह तेरह रुपये, साढ़े तेरह चौदह रुपये, साढ़े चौदह पंद्रह रुपये, साढ़े पंद्रह सोलह रुपये,
मोना अक्का नमस्कार.
सत्रह रुपये, सत्रह रुपये,
प्रथमेश नमस्कार.
सत्रह रुपये, साढ़े सत्रह, अठारह रुपये, अठारह रुपये यार बोलो.
तर बघितलं तुम्ही अठराशे रुपयेपर्यंत तो कांदा गेलेला आहे आणि हा सिंगल पत्ती कांदा आहे, पूर्ण पत्ती निघालेली आहे, तीनशे रुपये जातोय.
हा अब्दुल शेठ. ए बारे बारे
चार सौ पचहत्तर,
ओ बियन.
पचास, पचहत्तर, छह सौ,
तर बघू शकता तुम्ही पूर्ण पत्ती निघालेली कांदा आहे, सहाशे रुपयाच्या जवळपास जातोय लिलाव.
सात सौ, सात सौ रुपये कर रहे हैं.
सातशे रुपये हा कांदा गेलेला आहे, सातशे रुपये प्रति क्विंटल पत्ती निघालेली आहे. आणि हा अठराशे रुपये डबल पत्ती आहे कांदा, अठराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. आणि त्याच्या बाजूचा पूर्ण पत्ती निघालेली आहे, सातशे रुपये गेलेला आहे. मी कांदा दोन्ही पण कांदे जवळ घेऊन दाखवतो. तर लिलाव आता हा लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. दररोजचे लाईव्ह बाजार भाव आपण सोलापूर जिल्ह्यातून दाखवत असतो. डबल पत्ती कांदा अठराशे रुपये प्रति क्विंटल आता माझ्या हातामध्ये आहे, अठराशे रुपये गेलेला आहे. लिलाव आत्ता झालेला आहे. आणि याच्या बाजूचा जो वक्कल आहे पूर्ण पत्ती निघालेली आहे, सिंगल पत्ती, हा सहाशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. व्हिडिओ क्वालिटी व्यवस्थित दिसतोय का सांगा. नागडं म्हणे काका म्हणतात, नागडं सांगा म्हणे, नागडं कांदा स्किन निघालेला आहे असं सांगू.
ओके, साडेआठशे रुपयाच्या बाजूचा कांदा गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. कांदे खराब आहेत, काळे काजळी कांदे येत आहेत. भिजलेला कांदा दिसतोय हा. आठशे रुपये सव्वा आठशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. व्हिडिओला लाईक करून घ्या, शेअर करा. आज आपण दोन हजार रुपयेपर्यंत मगाशी संजय पाटील यांच्या लिलावात बघितलेला आहे. बघूया दोन हजारच्या पुढे कोणता कांदा जातोय का.
ग्यारह रुपए, ग्यारह रुपए, ग्यारह ग्यारह ओ डब्ल्यू बी ग्यारह बच्चे, ग्यारह बच्चे, ग्यारह बच्चे, पचहत्तर, ग्यारह बच्चे,
अकराशे पंच्याहत्तर म्हणजे पावणे बाराशे रुपये जातोय कांदा तो.
बारह रुपए, बारह रुपए, बारह रुपए, बारह रुपए, बारह रुपए, बारह रुपए.
ओके, बाराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे आणि कांदा तो तसा चांगला आहे. आणि हा जो कांदा आपण मगाशी बघितलेला आहे सहाशे रुपये गेलेला आहे, कारण त्याच्यावरची जी पत्ती आहे ती निघालेली आहे पूर्ण. अ, मोना अक्का यांचा कमेंट आहे, संजय पाटील अ, यांचा लिलावामधला मोबाईल नंबर द्या. ठीक आहे, देऊया. कुठे गेला त्यांचा लिलाव झाला आज. अ, आवक किती आहे मला कमेंट करा. सत्तावन्न लाईक केलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे लाईक करून घ्या. बघूया आता पलीकडे जाऊया, पलीकडचा बाजारभाव काय जातोय बघूया. बरं, कदम यांच्याकडे जायचं आहे का खलिफा यांच्याकडे जायचं आहे का सरदार यांच्याकडे जायचं आहे? कोणाचा व्हिडिओ दाखवायचा आहे कमेंट करा.
बोलो, दो रुपये, दो दो रुपये, दो दो रुपये, दो दो रुपये, कितने के दो दो, ए दो दो, ए दो बेटी, दोनशे रुपये.
ओके, पूर्ण भिजलेला कांदा आहे, पूर्ण अ, ओला कांदा आहे. दोनशे रुपये अडीचशे रुपये जाण्याचे चान्सेस आहेत.
हो, कोणाचा आहे? मालक कोण आहे? अरे दोनशे बी कोण घेईना.
आई घातली बाबा. तर शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपला कांद्याची काळजी घ्या. दोनशे अडीचशे रुपयाला सुद्धा तो कांदा कोणी घ्यायला तयार नाही आहेत व्यापारी. तू घे मी घे, तू घे मी घे करत आहेत. कांदा खराब आहे, ओला कांदा आहे.
हा बोल. दो रुपये. हा दे डबल. ओ मालक, ए शेठजी, ए शेठजी.
तर बघू शकता तुम्ही, हा कांदा दीड रुपये दोन रुपयाला सुद्धा कोणी व्यापारी घ्यायला तयार नाहीत. कांदा खराब आहे, नासलेला आहे. तर जवळ घेऊन कॅ दाखवतो मी. शेतकरी इकडे बाजूला आहेत, आलं नाही वाटतं. ओके, शेतकरी नाही आहे इथं, शेतकरीच नाही आहेत. तर कांदा बघू शकता तुम्ही, हाच कांदा दोन रुपये अडीच रुपये कोणी व्यापारी घ्यायला तयार नाही आहेत. असा कांदा खराब झालेला आहे, नासलेला आहे कांदा. हा कांदा विकला गेलेला नाही आहे आणि शेतकरी सुद्धा इथं मालक सुद्धा नाही आहेत. दोन रुपये बाजारभाव चाललाय, पण हा कोणी घेतलेला नाही आहे. शेवटी दीड रुपये म्हणलेले आहेत कदमांना, पण दीड रुपयाला पण कोणी घेतलेला नाही आहे वाटतं. कांदा बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने खराब झालेला आहे. एवढा कांदा खराब झालेला कोणीही व्यापारी घेतलेले नाही आहेत. शहात्तर लाईक झालेले आहेत, शंभर लाईकपर्यंत घेऊन चला बॉस. कांदे व्यवस्थित दिसतोय का सांगा. असा खराब झालेला कांदा विकला गेलेला नाही आहे. ओला कांदा भिजलेला आहे हा आणि खराब झालेला, नासलेला आहे. बरं, व्हिडिओ क्वालिटी व्यवस्थित दिसतोय का सांगा, कमेंट करा. अकरा पिशवीचं वक्कल आहे हे, अकरा पिशव्या आहेत, खराब कांदे आहेत, कोणी घेतलेले नाही आहे. बघूया पुढचा बाजारभाव. बरं, व्हिडिओ तुम्हाला योग्य माहिती वाटत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघूया इकडचा बाजारभाव काय जातोय.
आज ऊन भरपूर पडलेलं आहे. आज पावसाची तर शक्यता वाटत नाही आहे, तरी पण चार पाच वाजेपर्यंत काय सांगता येत नाही. क- मागील दोन दिवसापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये तर पाऊस नाही आहे बरं का. अ, आज तर ऊन कडक आहे, एकदम ऊन भरपूर आहे, पण अ, काही सांगता येत नाही. पाच सहा वाजेपर्यंत जर ढगाळ वातावरण झालं, आभाळ आलं तर होऊ शकतं, पावसाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. पण सध्या तरी ऊन पडलेलं आहे, एकदम क्लीन अँड क्लीन वातावरण आहे.
साडे ग्यारह, बारा.
ओके, मोठा कांदा आहे, सुपर कांदा, बघूया कसा जातोय. बाराशे रुपये प्रति क्विंटल जातोय. आता जे पिशवी फोडत आहेत.
पौने तेरह, सव्वा तेरह, सव्वा तेरह रुपये, सव्वा तेरह रुपये, साडे तेरह, पावणे चौदा, पावणे चौदा रुपये, पावणे चौदा रुपये, पावणे चौदा.
Full quality, full quality, full quality, full quality, full quality. Umesh मालक जडा माले जडा.
क्या
पावणे चौदाशे रुपये भाव जातोय. कांदा वाळलेला आहे.
तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये
हाँ, अरे चेस, अरे चेस, अरे चेस.
सव्वा तेरा, सव्वा तेरा,
सॉरी, सव्वा तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये जातोय. अजून चालू आहे लिलाव.
सव्वा तेरा रुपये, सव्वा फोर और अच्छा है. सव्वा तेरा, अच्छा. साडे तेरा, चौदा, चौदा यायचं, चौदा रुपये, सव्वा चौदा रुपये, साडे चौदा रुपये,
मंगरे मंगरे मंगरे.
पावणे पंधरा, पंधरा, पंधराशे रुपये, पंधराशे. कोण आहे?
हाँ चले, ये डॉलर, ये डॉलर, ये डॉलर, ये डॉलर, ये डॉलर.
सतरा सतरा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये, साडे सतरा, साडे सतरा रुपये, साडे कोण साडे सतरा रुपये, साडे सतरा रुपये. कोणची मला साडे सतरा रुपये,
और
साडे सतरा रुपये जाने से ना, साडे सतरा रुपये, सतरा रुपये, सतरा सौ पंच्याहत्तर रुपये,
ओए सब.
सतराशे पन्नास रुपये असा बाजारभाव जातोय. कांदा वाळलेला आहे, डबलपती कांदा आहे. अठराशे रुपये भाव पोचलेला आहे. आवाज जातोय का सांगा.
अठरा सौ रुपये, अठरा सौ रुपये, अठरा सौ रुपये, अठरा सव्वा आठ, अठरा एमले एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, नहीं नहीं, क्या है? एकोणीस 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 दो हजार रुपये, दो हजार रुपये, दो हजार रुपये.
संजय पाटील यांच्या लिलावानंतर ना आता हा दोन हजार रुपये परत एकदा आपल्याला कांदा दिसलेला आहे. त्यानंतर ना इथं दोन हजार रुपये प्रति क्विंटल कांदा आपल्याला बघण्यात आलेला आहे. मगाशी व्हिडिओच्या सुरुवातीला अं, जसं पाच मिनटं झालं होतं तेव्हा चौदाशे रुपये, सोळाशे रुपये ते आणि दोन हजार रुपयेपर्यंत असा कांदा आपल्याला संजय पाटील यांच्या लिलावामध्ये बघितला होता. तर आता परत हा दोन हजार रुपये प्रति क्विंटल असा कांदा आपल्याला दिसलेला आहे.
कधी गेला?
दोन हजार.
अरे तुला आम्ही लाईक करतो ना रे बाबा.
अहो नमस्कार.
काय करायचं
काय नाही, चॅनलला सबस्क्राईब करायचं.
नाही? कुठं आहे? सबस्क्राईब केलाय ना तुला?
हा, झालंय का? मग काय टेन्शन नाही.
काय केलाय ना तुला? रद्द होईल.
नाही नाही, हां, ओके ओके.
अरे सबस्क्राईब, अरे सबस्क्राईब केलेला आहे.
मराठीत असल्यामुळे काही नाही. ओके ओके, धन्यवाद. कुठलं गाव?
केला बाबा.
कोणता कांदा गेला का?
इंदापूर नाही गेला, इकडे खाली आहे त्या स्वस्तिक वाल्याकडे.
अच्छा, कोणाकडे कांदा? स्वस्तिकवाल्याकडे. अच्छा.
हा, मी कंटेंट तुला करतो रे बाबा.
हां हां, चालतं चालतं चालतं, धन्यवाद.
उमरे नाव. तुझा कॉन्टॅक्ट नंबर मला डायल कर वाटतं, म्हणजे लाईव्ह तुला बोलता येईल काय.
हा हा, चालतंय, घ्या घ्या.
हा हा ते पोरगा माझा माझा पोरगा.
बरं, इकडे या, इकडे या जरा.
हा,
तर आपले व्ह्युअर्स भेटलेले आहेत इथं, आपले शेतकरी भेटलेले आहेत. दररोज आपले व्हिडिओ बघतात, दररोज आपल्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह येत असतात. सकाळी दहा वाजता मी येतो. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. आता यांच्या मागं दोन हजार रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे, पण तो कांदा त्यांचा नाही आहे. तो कांदा मी दाखवत होतो, तर दिलेले आहेत. गाव कुठलं मामा?
इंदापूर रुई रुई इंदापूर इंदापूरमध्ये राहतो आम्ही, बारामतीच्या इंदापूरच्या मध्ये.
अच्छा अच्छा, हां, रुई गाव.
हां हां बेगवन. हां
रुई गावच आहे का?
हां रुई गाव.
तिथनं कांदा आणला का?
हां, तिथनं कांदा आणला.
किती किलोमीटर आहे तसं?
तिथनं शंभर सव्वाशे किलोमीटर आहे.
हां हां, किती कोणाकडे आणलेला आहे कांदा तुम्ही?
उमरे
मग लिलाव नाही झाला ना अजून?
स्वस्तिक. नाही झाला अजून.
किती कांदे निवड करून आणलेले आहे?
ते सत्तर बॅग आणल्या.
सत्तर बॅगा. त्यात निवड किती आहेत?
ते म्हणजे चार चार हां हां एक चार केले, चार भाग केले.
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असं किती केलेले आहेत मग? चार भागात. अच्छा, कोणता कांदा तुमचा? वाण कोणतं, बियाणं?
पंच पंचगंगा आहे रॉयल किंगचं.
पंचगंगा आहे का? बरोबर. काय नाव म्हणलं तुमचं?
आप्पासो ठोंबरे.
ओके ओके, ठीक आहे, धन्यवाद. काय रे, तुझं नाव काय? प्रणव. अच्छा, मुलगा आहे का?
हां, मुलगा.
Okay okay. हा, झालं, येतो थोडा वेळानं. कांदा चांगला दाखवतो.
बाराशे साठ रुपये, पंच्याहत्तर रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेरा, हा सव्वा तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, पावणे चौदा रुपये, पावणे चौदा रुपये, पावणे चौदा,
अरे फार रे फार रे फार रे.
पावणे चौदाशे रुपये कांदा जातोय.
पावणे चौदा रुपये, पावणे चौदा रुपये. शेतकरी दादा, पावणे चौदा, पावणे चौदा, पावणे चौदा रुपये रे.